ह्या ना
आणि बाकीची इकडे आहे ते बघा ही झाडं, हे इकडे झाडं आहेत, ते तिकडं तेवढी लांबपर्यंत बांधले.
ती खलपर्यंत तिथपर्यंत
आपण आता पुढे आलो आणि आईन बघा ही मगाशी खरबर काय हरभरा दाखव ना मिटा. हे बघा ही भाजी असते म्हणजे काय ती लावले तिथं नक्की हे बघा साड्या लावलेल्या आहेत वरती, खराब झाल्या साड्या खूप पण म्हणतात तशा हे का.
मी सगळा गुंडून घेतलाय वर.
आमच्याकडे असे नसण्या करतात शेतीत आता कोण करीत नाही जास्त. पाहिजे म्हणून मुंबईत जातो मी तर मी सरळ सांगतो म्हणजे ज्या बोलतो पैशाची गरज म्हणून मुंबईला खरं सुख बघायला गेल्यानंतर लोकं बोलते मुंबईला सुख असतो, स्वतःची रूम घ्यावा मस्त वाटतं, पण मला गावात बरं वाटतं माझ्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, कशा हसताय ना, हसलेच पाहिजे. तर तुमचा पुन्हा आपल्या यूट्यूबवरती स्वागत आहे. आणि आज मी जातो जंगलामध्ये, आई आहे माझ्यासोबत. ॲक्च्युली असंच आई बोलली चल तिकडं झाडं लावली जंगलामध्ये आमच्या जागेमध्ये, ती बघायसाठी. म्हणजे पावसाला सुरू व्हायच्या अगोदर काजूची झाडं लावलेली थोडीशी, ती आपण बघायसाठी जात आहोत. आणि बघू आई बोलतं भाज्या वगैरे पण जंगलातल्या काय भेटल्या तर घेऊ, म्हणून मला एक छोटासा ब्लॉग बनवूया. अजून आईने थोडीशी छोटीशी नाचणी केलेली आहे, ती पण आपण बघायला जाऊ. नाचणीमध्ये तिथं तुम्हाला दाखवतो नाचणीचं सर्व काय असेल ते, आणि जंगलातल्या भाज्या दाखवू. आणि असंच झाडं लावले आहेत ते बघण्यासाठी मी येत होतो, तर बोला आता आले तर ब्लॉग बनवू. आणि ब्लॉग खूप लेट येतील ते पण मला माहिती आहे. गवत बघू शकता तुम्ही, खूप गवत आहे म्हणून खाटी विटी घेऊन चाललो आहे. तुम्ही बघू शकता आपण आता जंगलामध्ये जात आहोत. पुढे आई आहे पुढे, तर चला आता थेट जंगलामध्ये जाऊन तुम्हाला झाडा जी लावल्या ते दाखवू आपण. आणि नंतर नाचणी आणि नंतर काय जंगलातले भाज्या असतील ते आई दाखवेल आपल्याला. तर पुढे व्हिडिओ बघित राहा आणि नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी वाटली ती. तर आपण आता फोपलोनामध्ये, आम्ही इकडे फोपलोन म्हणतो, इकडे खाली सरळ सरळ चला वडगड गाव आहे आणि तिकडे जातात. हा फोपलोन इकडे आमची जागा आहे आणि आई आपली पुढे चाल चालली आहे. बघू शकता आजूबाजूचा गवत बेंदर आहे, पण आई बोलतो पुढं लय गवत आहे. गवत आहे ना का पुढं? पुढं खूप गवत आहे. आणि मी पण फुल ट्रॅक घालून आलो आहे आणि गवत आहे म्हणून फुल ट्रॅक घातलं, मला गवत लागायला नको म्हणून. आणि पुढे आत मी झाडं बघू काय झाले ते झाडांचं. किती झाडं लावलीस का? वीस झाडं लावल्या त्यांनी काजूची. आणि काय दुसरं काय नाही ना? आणि काय रानभाजी दाखवशील ना आम्हाला? रानभाजी, रानातली भाजी असते ती. बाकी बघू आता काय पुढे भेटते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळातच, थोड्या वेळातच. तर चला जंगलामध्ये जाऊ सरळ सरळ. रस्ता गावाकडची रस्ता बघा, पहिले ह्या रस्त्याने शेती नाचणी वगैरे सर्व करायची ना इकडं. आता सर्व वसाड, हा सर्व पहिले इकडं या साईडला सर्व नाचण्या बिचण्या असायच्या. आम्ही शाळेत हायस्कूलला कॉलेजला होतो तेव्हा. हे इकडं प इकडं ते कर्णांचे असतात जास्त ना इकडं ह्या साईडला कर्णांची. आणि ह्या फुलाला तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा. आपल्या इकडे काय बोलतात घ्यायला? चिडा, चिडा, सॉरी चिडा. ती गवर बनवतात ना तो चिडा, गौरीचा चिडा. ह्या गवर तुम्हाला दाखवलं असेल यावर्षी तर व्हिडिओ ह्या वर्षी तुम्ही बघित असा ब्लॉग माझं लेट येईल गणपतीच्या त्याच्यात, पण ह्या वर्षी बहुतेक मी बहुतेक आहे मी आहेच नाही. मी चाललो होता एकतीस, आजची तारीख किती, तीस तारीख आहे आणि उद्याची एकतीस, मी उद्या मुंबई चाललो. आणि यावर्षी गणपतीच्या व्हिडिओ म्हणजे ते तुम्ही बघितलं तेवढ्याच, कारण त्यांचं विसर्जन विसर्जनचा गणपती व्हिडिओ बघू कोणत्या गावातल्या मुलांना पाठवला तर बाकी या विसर्जनच्या किंवा गौरीच्या व्हिडिओ येणार नाही, कुणी पाठवल्यानंतर मी टाकीन, पण यावर्षी नाही, त्या कामानिमित्त मला पण कामानिमित्त मुंबई जायला लागेल त्यामुळे. आणि हा मी एकदम जंगलात आलो, म्हणजे हा इथपर्यंत रस्ता बेंदला होता आणि हा खाली इकडे वडगडला जातो म्हणून रस्ता बेंदला आहे आणि आपल्या ह्या रस्त्याने जायचं आहे. आणि इथं रस्ताच नाही, बघू शकता नाही काहीच नाही रस्ता नाही.
नाही.
आता हे झोरपीत झोरपीत जाल पुढं. ही आमची आई हात कर अगं हाय कर असं.
तर तू आता काय हात
हां ही आमची आई. आपण ह्या ह्यातनं जायचं आहे, रस्ता शोधी शोधी जायचं आहे. नाही आतमी ति तेवढा तेवढा आतमी आहे ना, तिकडे पुढं आहे आमची जागा. झाडं कुठे लावली असते एकदम ती काय म्हणतात ती जांभूल का काय तिकडं, किरकोच का काय तिथं.
नाही मग
मग हे आमच्या छत्र्या आणि हे काय हा रेनकोट गावचा. <laughs> रेन काय बोलतात का त्याला,
हो, पण बांधायचा कसा ना, झोपटायची कशी कागद मेन कापार
त्याला काय बोलतात, कागद कागद मेन कापड का काय बोलतात, रेनकोट म्हणजे डोक्यावरती घेऊन डायरेक्ट पाऊस आला का काम पच्चीस. आणि हे बघा फुला, ही भेंडीची फुलं आपण ह्याची व्हिडिओ बनवली. हे भेंडीचा फुल असता मस्त की. आणि हा कोणता ग फुल, हा बघा हा पण मस्त फुल असतो गावामध्ये.
पिलीचा पिली पिली काली पिली बिस्किटात टाकताव ना तीच काली पिली.
कसला, तिलीचा, पण ही ती काली तिली काय ती नसेल. बघा मस्त फुल आहे. तुमची काय बोलता सांगा, आमच्या एक काली तिली बोलताय. आणि हा भेंडीचा फुल असतं मस्त की. असं जंगलात आल्यावर काय ना काय बघा भेटतं. हे भेंडीचं झाड. आणि आपल्याला ह्या रस्त्याने रस्ता शोधी शोधीत जायचं आहे. काय माहिती व्हिडिओ कसे होते ते, मोठा का छोटे. रस्ता थोडा पुढे जातो तयार करते म्हणून असा पुढे पुढे मारूत गावताला.
तू तू सांगत नाही बाबे, तू त्याला मोर करू नको, गवतात नाही
काय खाटी, अच्छा मग तू जातोस पुढे. पप्पाने आमच्या सांगितले यायला की अक्षरा मुरं करू नको, म्हणजे पुढे जाऊ नको.
गवतात नाही
हे बघा आता रस्ता काही जा, मी पण झोपू. हे एक हातात कोयती आणि एक हातात खाती खाटी. हे असं रस्ता करीत करीत पूर्ण जंगल पार करून आपल्याला तिकडं पण रस्ता नसेल ना आपल्याकडं, पूर्ण गवतच.
ना बा
आता पावसाला गेल्यानंतर इकडं वनवा कोण लावला ना आगबीक, संपला काम पच्चीस. अच्छा हा इथून गेलेत ग माणसा कोण, तूच गेली का काय? बघू शकता गवत बघा, ढोपरा एवढा गवत आहे माणसाच्या, कमरा एवढा, सॉरी कमरा गवत आहे.
कमर एवढा
नाही का असं रस्ता करीत करीत आई जात आहे.
सगळं आजला का
अच्छा मी पण मारतो. अशी खाटी घ्यायची अशी लांबलचक अशी मारायची, म्हणजे गवत हा असं झोपतो बघा, असं साईडसाठी असं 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 असं. ए खाटी कुठे? हां एवढं आपण बघू शकता तिकडून एवढं लांबून आलो आणि ही आई आणखी पुढे जात आहे. आणि म्हणजे इथे काय एक दिसला आहे, मग ते दाखवण्यासाठी तुम्हाला परत व्हिडिओ चालू केले आहे.
गवत आपटीत आपटीत कापीत कापीत. ह्याला काय बोलतात काय? हा सांग जरा आम्हाला.
कोणाला?
हा बघ, मला काही दिसला, मी खूप वेळा बघितलं. काय असतं काय ठेव आईला पण माहीत नाही.
काय मला पण त्याचं नाव नाही.
काय हळद सारखं असतं ना, हळदीसारखं काय ते खाली असं. हां, काय ते बोलतात तुम्हाला सांगा नक्की कमेंटमध्ये.
हलकून हलकून
हलकून का काय ते बोलतात त्याला. हे बघा असं झाड असतं आणि हा जी फूल होतं याच्यापेक्षा मोठा फूल असतं का, सफेद फूल असतं, एकदम कमलासारखं फूल होतं.
त्याची हलत सफेद असतं.
तेच दाखवण्यासाठी तुम्हाला रेकॉर्डिंग चालू केली. बघू एकदा आपण हा पूर्ण जंगल सगळं आहे, त्यातनं आतमध्ये आलं नक्की. आपली जागा कधीपासून चालू होतं?
बघू
ही झाडवांची नाही अजून, मग झाडवाची पहिले ना आम्ही याच इकडं नाचणी बिचणी ना, आंब्याना
ना. हो हो अर्धा
कर्दा ना, कर्द तर पोपलो ना कर्द्यांसाठी फेमस नाही. गवत चप्पल गवतात ना, मस्त पाणी पाणी सगळं गवतावरती साठला. हा एक कोणता तरी झाड असतं ह्याला पण काय बोलतात ना, भाजी असते.
भाजी.
कोणती भाजी
ह्याची
ही? ही भाजी ही काटेरी आहे ती, थोडी काटाकाट पाण्यात ती कोणती भाजी?
ही भाजी. काय रे तुझं नाव पण
आमची आई पण विसरली. तर फायनली आपण आमच्या जागेमध्ये आलो. म्हणजे ही खालची अशी जागा आहे ना, पण जंगलामध्ये आपली जागा म्हणजे आमची. हा एक बघा किती सुंदर फुल आहे जंगलामधला, दिसतंय का नाही? दिसतंय दिसतंय बघा किती छान. आणि बाबा बांध आहे इथं, काटेरी काटेरी पूर्ण. हे इथं पण खड्डा खणला तू,
तो नाही येत
झाला ना झाड? काय झाला?
नाही तिथं काटली आहे.
कापलं. अय, काय झाली झाडांची बघा अवस्था, ही अशी का झाली?
काय माहिती आहे असं काय बाकीची बाकीची बेसात
हे काजू लावलेला आहे, मेला तो यार, पाणी मिळून सुद्धा मेला ना. हा जिवंत होल तो, हा पण मस्त आहे.
नाही
हा बघा, ही मोठी झाली ना ही आईने सगळं लावलेली. वीस किती पंधरा झालं ना, वीस झाड आहे बघा.
नाही
दुसरा हा, तिसरा, आणि हा आहे चौथा. हा चौथा. ही काय बांधली ठेली, काय बांधली ही गाठ अशी?
गाठ ते बांधून ठेवायला ह्या ना,
आणि बाकीची इकडे आहे ते बघा ही झाडं, हे इकडे झाडं आहेत. तर तिकडं तेवढी लांबपर्यंत बांधल्या, बापरे.
ती खलपर्यंत तिथपर्यंत वीस बा बसाय नको.
हे का वीस झाडं म्हणजे ह्या एकाच बांधामध्ये ना, या एका बांधामध्ये आईने बांधलेली आहेत, म्हणजे ती लावलेली आहेत.
लावलं बांधलं
स्वदेश फाउंडेशनची ना वाटतं. स्वदेश फाउंडेशन काहीतरी किती रुपये लागला
एक हजार
एक झाड नाही, पूर्ण झाडं किती घेतली?
पाना सोळाशे.
सोळाशे सतराशेला काहीतरी घेतला ना झाडं. आम्ही बोला लावून टाक. ही अशी जागा पडीव असते ना, तुम्ही तुम्ही कोण व्हिडिओ बघितले ते पण बोलतोय. आता कशी नाचणी विचणी आपली कोण राहत नाही गावाला, तर अशी झाडं असतात ना, म्हणजे जागा असं पडीव जागा असेल तर त्यामध्ये झाडं किंवा आंब्याची झाडं. आता काजूची झाडं लावलं का, कारण इकडं याला लांब पडतं पाणी. आंब्याची झाडं लावलं का कलमी, त्यांना पाणी द्या अरे, हे करा रे, ते करा रे, त्यामुळं काजूची झाडं लावली. काजू झाडांना एकदा पावसाचं पाणी भेटला ना, बघू शकता तुम्ही, हे का एकदम टकाटक उभी होतात. आता ही दोन वर्षानंतर चांगली होती ना का झाडं, तीन वर्षांनी येतं, सॉरी काजूचं झाड तीन वर्षांनी येतं असं आमच्याही बोलतोय तुझ्या अंदाजानुसार.
येतात बाजू देतो.
मी बघू शकता हे बघा रस्ता असं काजूची झाड आहे का चांगलीच. हां, तो फक्त एकच झाड थोडासा ही झाला आहे.
पहिला
हां हे बघा तिकडे एक झाड आहे तो समोर. हां इथं मस्त झाड आहेत. इकडे पहिलं आम्ही यायची सर्व खाली करवंदीची झाडं आहेत. इकडे आंबं पात खाली आमचा एक आंबा आहे. तर मे मध्ये आपण कधी येतो आपण ते घाई घाईत येतात, सहा दिवसात येतात, लग्न कुणाचं, गावची पूजा असतं, हे असतं, मग ते काय जास्त कुठे भटका भेटत नाही. आता आजचा दिवस पण मी आहे, उद्या चाललो मुंबईला. मग तुला आईला मला चल जाऊ आपण जंगलात. आईच बोलली चल त्या झाडं दाखवतो लावलेली. ते का हे काय मानलं असतं ना,
नेमकं
लेंग बिंग लावले आहेत साड्या बिड्यांचं हे इकडं झाडात.
ती बघ खालपर्यंत
अरे बापरे, हे सगळं खाली बघू शकतो तुम्ही का.
चार हप्ते
ही जागा खालची आणि आणखी खाली पण जागा नाही आपली, ह्याच्या खाली खाली पूर्ण गेलं ती होलापर्यंत ना, नदी खाली एक नदी आहे तिथपर्यंत झाड आहे, सॉरी जागा आहे.
अजून जागा खालती नदीपर्यंत. मी पण आधी काय काट्यात का काय पण असं
नाही चांगली झाली, लखाकले वगैरे काय नाही. आईला वाटलं पावसा बिवसातनं थोडी झाडं ही झाली असती, पण एकदम कडक आहेत उभी. तर आपण आता परत चालू झाडं बघितली आणि बघू आता रानातली काय भाजी भेटते आपल्या ह्याच्यामध्ये जागेमध्ये. कोणती कोणती भाजी भेटेल का आया?
कौलू हरभरा, कौलूची भाजी ना हरभऱ्याची, हरभरा हरभरा
कौलू चौलू हरभरा काय ते बोलते ते खरभरा. ठीक आहे, जी भेटेल ती तुम्हाला दाखवतो. आणि असं जंगलामध्ये ना बघा ह्यातनं पाणी जातं, मग
आता लवकर नाही भेटायची. मी तिकडे आता जाऊ का
तिकडे पुढे या हे ह्याला का हॉर्न बोलतात, हॉर्न हॉर्नावरनं हॉर्नावरनं पाणी येतं. <laughs> गावची भाषा तुम्हाला सांगतो काय काय असतं ते थोडं थोडं प्रत्येक गावामध्ये अलग अलग बोलतात, हसतील तुम्ही ऐकूनच. आता पूर्ण आपण जंगलामध्ये जात आहोत, पुढे पुढे परत जसं आलो तसंच जातो. आता ह्या जंगलात ना म्हणजे ह्याच गावात आपण तिकडे गेलो, त्यातनं परत येतो. आता बघू इथं कुठं भाजी भेटली तर ते तुम्हाला दाखवतो भाजी. तर थेट आपण नाचणी करू. आईने छोटीशी नाचणी केली आहे, नको करू नको करू बोलता तर मग करतो थोडीशी, बघू ती नाचणी पदा जाऊन. मी पण गेलाय नाही आल्यास म्हणजे नाचणी केल्यामध्ये केल्यास कधी तो पुढं व्हिडिओ बघितला. जंगलात ही पानं असतात ना ती पण भाजी असतं, पण आई बोलते ही भाजी नाही, हिच्यासारखी वेगळी असतात. आता जी जुनी जाणतीत माणसं आहेत त्यांना समजतं ना का, बरोबर ना. आता आमच्या सगळ्याला मी बघून सांगितले, पण ती पानं तुम्हाला दाखवली ना ती भाजी असतं म्हणून, पण ती ह्यांनाच माहीत आहे त्या पानामध्ये काय फरक असतं, डिफरंट म्हणजे थोडा थोडा फरक असतो जा पानामध्ये ना, त्या पानामध्ये फरक असतो म्हणजे काय ते असं फरक त्यांच्यामध्ये. हा बघा हा पान, या पानाची पण भाजी होतं, पण आई बोलते ही पान नाही, तो तो दुसरा पान आहे. काय काय ह्या पानाच्या भाजीला काय बोलतात?
हरभरा हरभरा हरभरा
हरभरा, खरभरा, थरभरा, थरभरा, थरभरा झाडात पा भाजी बोलतात. सर्व का दिसल पण ती नेमकीच असतं, म्हणजे ही दस्तान दिसतंय ती नाही, ती सेम तशीच असतं. कुठं काय फरक असतं का त्यामध्ये?
याला काय झालं?
अलग म्हणजे काय असतं अलग?
काय अलग ते खायची अलग भाजी.
असे थोडी अलग समजतं त्यांना, आपल्या पण माहिती नाही, सांगू शकत नाही. बघा आपण आता पुढे आलो आणि आईन बघा ही मगाशी खरबर काय खरबरा दाखव ना मिनिटा.
काय
हे बघा ही भाजी असते, म्हणजे काय फरक ह्या फरक पानामध्ये काहीतरी फरक असतो आई बोलतं, हे त्यांना समजतं.
मी सगळा गुंडून घेतलाय वर.
तिथं आम्हाला येता येता रस्त्यात भेटली थोडीशी भाजी या जागी. आता बघू आणखी काय भाजी भेटतायत ते. पाठीक नाही आईच्या जाऊ आपण.
काय सगळा गुंडून घेतला.
खरबरा खरबरा काय बोललीस?
हरभरा कौलू
खरबरा कौलू अशी काय असतं झाडीच ना. ह्या अशा गवतातून शोधायला लागतं सर्व ना भाजी. ते एक भाजी भेटली, बघू काय भाजी भेटतात ते. तशी गाव मुंबईतनं सर्व लोकं आली ती भटकत असतात ना. हे बघा हा झाड असतं ई कुठे
काय तो यायचं नाही.
तोडत नाही कोयतीन तोड
कोयतीन तो नाही तर भेटाय पाहिजे बुंदा त्याचा.
बुंदा पण नाही उकडीत ना.
हा
हा
एकच भेटला आता.
एकच भेट अशी थोडीशी सो शोधून शोधून बारीक चिरून मस्त गलगलीत होतं ना याची भाजी, एकदम गलगलीत भाजी होतं. भाजी तर दाखवतो बघतो बघा नवली तर बनवेल व्हिडिओ त्याची. तर आताच आपण जंगलातनं बाहेर पडलो, मेन रोडला आलो. आता इथं आपण गावात जाऊलच आहे नाचणी आपली, ती बघा जाऊ. आई दाखव का दोन मिनटं, हे दाखव भाजी. हा दोन मिनटं दाखव किती घेतलीस दाखव ना.
भाजी आता कुठली आहे?
आणखी नाचणी हे का गवतातल्या भाज्या, एवढी भाजी जमवली आहे. आणि आपण नाचणीमधली भाजी बघू.
घाम पूस जर
राहू दे मी घामाघूम झाला पूर्ण.
हा घाम जर पूस.
राहू दे हाय माझी का लेकिनसारखं आहे. बघू आता खाली नाचणीमध्ये जाऊ आपण. नाचणीमध्ये काय आणखी भाजी भेटते ते नाचणी दाखवतो आमच्या केलेली पुढे व्हिडिओ. आपण आता नाचणी जवळ आलो, म्हणजे गावाच्या जवळच आहे. पहिले आपण तिकडे गा खाली बघ, आणि आपण नाचणी जवळ आलो. बघू आता नाचणीमध्ये कोणती भाजी कोणती भाजी भेटते ते. कारण आपण गेलो पोपलो तो तिकडे पुढं होता आणि आपण इथं नाचणी जवळ आहे, गावाच्या जवळ. तर तो नाचणीमध्ये जाऊन बघू नाचणीमध्ये काय काय झालं. मी तर खूप टायमानंतर जातोय, म्हणजे मी गेलोच नाही असं पकडून तुला नाचणी केल्यास. अरे मेहंदीचं झाड ना का? हा मेहंदीचं झाड. पहिले लोक ह्याच्यातनं मेहंदी हातावर काढतात ना, ते मेहंदी ह्यातनं काढतात ना, पानाची ना? नाही ते बिया होतात ना, बिया का पाना?
बिया पानांची काका
बिया पानांची. आणि हा आमचा मोठा घरातला राज आहे ना, त्यांच्या घराचा परसाव, राजचा परसावा. आणि नाचणी कुठे आपली सर्व वरती आहे की इथं आहे? सर्वात वरती नाचणे. तर बघू नाचणीमध्ये काय काय बघायला भेटते ते. काकडीची झाडं बिकडं काय असली तर तुम्हाला दाखवतो मी. आणि बस बाकी व्हिडिओ बघायचा पुरा. बघू आता कोण आहे तर नाही, कोण नाही ना का आलाय? तू आणि कोणी केला? अक्काने केली आणि तू? अक्काने म्हणजे आत्यानी आमच्या आणि आमच्या आईनी आणि रातच्या आधीच तिघींनी मिळून इथं नाचण्या केल्या. तीन नाचणी अलग अलग आहेत, आमची अलग आहे. आई नको नको सांगता तरी पण ही करतात. हे बघा हे काजू आंबा लावले आहेत राजनी राजच्या घरातल्याने. इथं आंबा हे काजूला येतात. आपली जी यूट्यूबची दुसरी तिसरी व्हिडिओ आहे तिथलीच व्हिडिओ आहे. बघू बघा न नवीन कोणी असेल त्यांनी हे सर्व झाडं बिडं लावल्यात. कोबी नाही बांधलेली. हे काय गवत मारासाठी लागले होते पानं पा ही. अच्छा हे पुन्हा झाडं बी लावले, पेरूचं झाड आहे, काजूची, आंब्याची कलमी विलमी लावल्यात. बघा कलम सर्वात. आणि त्यावरती नाचणी केली आहे थोडीशी. जास्त केलीस का छोटीच केलीस? हां बरं, नसतं ते पण नाचण्या काही असतं आमच्या, म्हणून बघ विचारायला लागते तिला. हे का इथनं नाचणी स्टार्ट होतं ना. हे का ही नाचणी का आल्यात नाही का? ही नाचणी आहे का का गवत आहे? हा गवत आहे, सॉरी माय मिस्टेक. <laughs> हे वरती लावले तिथनं नाटक्यात. हे बघा साड्या लावलेल्या आहेत वरती, खराब झाल्या साड्या, खूप पण बांधतात तशा. हे का आमच्याकडे अशा नाचण्या करतात. शेतीत आता कोण करीत नाही जास्त, नाचणी करतात थोडीशी. नाचणीची भाकर मला तर आवडतं. हे का वरती खोप्प बांधलेलं आहे. व्हिडिओ थोडीशी मोठी होईल. हे रताली ना का? हे रतालीचं झाड, पान ह्याची पण भाजी होते का पानाची? हे का हे रताली इथं लावलेली आहे. ही कुणाची रताली आहे? आपली आहे? हां वटवा काय बोलतात ना, वटा वटा बोलतात, वटा वटा वट रताळ्याचा वटा. <laughs> आणि हे बघा ही नाचणी अजून आले नाही पण लावले बघा. इथं वरती खोप आहे. हे भेंडीचं झाड आहे, तुम्ही बघा शकता बघा समोर भेंडीचं झाड, तो तिथं भेंडीचं झाड आहे. आपला कोणता आहे? इथून एवढाच आहे ना, खालचाच बांधा. इकडं आहे येतं खालून, हा खालचा पण आपला आहे. ही तिली ना, ही तिली, ही का ही तिली काली कोणती व्हाईट तिली आहे ना, व्हाईट ना. ही तिली फुल असतं, त्यातनं तसा माझं बघा तो एक पोचूकच्या पोचूक बांध दिसतंय, त्यात तिली निर्माण तयार होतं. आणि ही नाचणी मी नाही तुरवीत.
आता तू रोवू नको तुझं.
तू कुठं आता पुढं
इथं आरशात बघताय.
काय भेंड भेंड बघतोस?
भेंड.
ठीक आहे, मी बघतो खोपीत जाऊन बसतो. खोपीत जायला असतं कुठं आहे? हे का सर्व लावले नाचणे ना. हे मग अशी आपल्या चिडा, हा पूर्ण इकडे नाचणीच लावले बघा. हे पूर्ण नाचणी म्हणजे माझी सख्खी आत्या आहे ना, आत्या म्हणजे अक्का, आम्ही अक्का बोलतो, आत्या बोलत नाही एवढी शुद्ध. आत्याची आहे माझी जी राजच्या आधीच आहे त्यांची आहे काय आणि आमची आई आहे, तिघी जणी मिळून म्हणजे खालचा बांध तो आमचा, त्यातला राजच्या आधीचा माहीत नाही कोणता आहे तो, आणि अक्काचा. आणि वरती पुन्हा हा परत गावात आहे, इकडे वरती शाळा आहे आपली या साईडला. आणि हा खालचा बस स्टॉप, आणि इकडे खाली गावाला इथं इथं दौलत आहे, ह्या मेन रोडलाच लागतं, इथं रोड आहे, सडक आहे अशी वरून येते ती. एक असं वरती रोड होतं आणि खाली रोड असा इकडं, बस एवढीच. तुम्ही बघू शकता तुम्ही खूप अलग अलग झाडं आहेत खाली, सांभाळून जा बोले. हा एक कसं ते असतं, आईला विचारतो नंतर मला दाखवतो. ही शेंगाचं झाड असतं, शेंग ती असते ना नसणीमध्ये, तिला काय ते मला बोलताच माहीत नाही. हा बहुतेक काकडी किंवा गुंजावला, चिबूर, चिबूर बोलतात ना गुंजावला, हां चिबूरचा काय ते असतं, गुंजावला का चिबूरचा आहे बघा. म्हणजे छोटी मोठी केल्या तर नाचणी, इथं पण वटवा काय बोलतात तो, ही आहे म्हणजे नाचणीचा, सॉरी आपला रताळ्यांचा. मी भेंडी भेंडी सर्व लावलेत बघा. आणि आई तिकडे पुढे गेले, दिसू शकते तुला, आई तिकडे गेले. आणि ही आहे खोप, तुटकी मुटकी काय बनवली आहे पहिली लोकं मस्त मस्त म्हणायची एकदम. बघा. ही खोप एकदम खोपच वाटतं. भोंगा पटवलेला आहे, माकडाकडे हाकलेला ते बघा. अजून नाचणी वरती येणार नाही, म्हणजे एक दोन महिन्यात येईल. ही पण कसली ती जास्त चवली का काय हिला ते बोलतात ह्या झाडाला. इकडे आहे त्याला पण बघू शकता, मस्त एकदम. गावाला आल्यानंतर एकदम हिरवंगार वातावरण असतं, एकदम मस्त वाटतं एकदम. असं वाटतं ना गावात राहावं बस एवढंच की पैशांचं टेन्शन, पैसा पाहिजे म्हणून मुंबईला जातो मी. तर मी सरळ सांगतो, म्हणजे जे आहे ते बोलतो, पैशाची गरज म्हणून मुंबईला. खरं सुख बघायला गेल्यानंतर लोकं बोलते मुंबईला सुख असतो, स्वतःची रूम घ्या मग मस्त वाटतं. पण मला गावात बरं वाटतं माझ्यासारख्या माणसाला, म्हणजे मला तरी. मी गावामध्ये, मला कोण बोला ना गावामध्ये राहतं तर मी गावात राहू शकतो. पण काय पैसा कमवायचा आहे, सर्व काय करायचं म्हणून मुंबई जायला लागतं बाबा. बाबा का भोंगा आहे. हा, तर आता पण आतून खोपीतनं बाहेर पडल्या. आई तिकडून येते ते बघा, आई येत आहे. आणि तुम्ही चेहरा का बघू नका, गावाला येऊन काल पडतो आणि एक तर घामाघूम झालाय. त्यात मधीच कालचा दिवस तर म्हणजे स- एकोणतीस तारीख होती, तेव्हा पाऊस म्हणजे एकदम जोरदार पाऊस होता, म्हणजे घराच्या बाहेरच नाही पडलो मी. आणि आज तर एकदम ऊन पडलं बघा, एकदम वातावरण एकदम उन्हासारखं आहे. म्हणून आई बोलली की चल जाऊ आपण तिकडे नाचणीकडे जाऊन येऊ, म्हणून इकडे आलो. आणि आता बघू आणि काय भाजी आणली आहे. आई तिकडून येते खाली, तिला बोललं काय भाजी आणले, तर तो हो आणले. तर आता आपण खाली जाऊ खोपीच्यातून, ही खोपीच्यातनं बाहेर पडू आपण, तिथून खाली नाही येत आहे. अं, तर बघू आता काय भाजी आहे ती तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओचा दी एंड करतो. ही छोटी मोठी व्हिडिओ आहे, आवडते नक्की लाईक करा आणि कमेंट करून जे मी तुम्हाला विचारले की तुमच्याकडे काय बोलते त्या भाजीला, ती नक्की कमेंटमध्ये सांगा आपल्याला. आणि असं जरा सपोर्ट करीत राहा, ठीक आहे. तर आता बघू भाजी कोणती आणली आहे नाचणीमधनं. ॲक्च्युली जंगलामधनं आलो, तिथं बघ थोडीशी भाजी भेटली. आणि आता इथं काय भाजी आई बोलता आणली आहे ती बघूया काय भाजी आहे ती, तिला विचारून घेऊया नाव बिव, आणि नंतर घरी जाऊ थेट. तर बघू भाजीचं मस्त वाटतं ना, एकदम ऊन असं लागतंय ना, एकदम तापल्यासारखं, हात बी तापलं एवढा ऊन लागतं इकडं. हे का तिकडून आमच्या येत आहे रस्ता काढत का मी याच्यात नाही गेलो का मी तर असं तुडी तुडी देऊन खाली पण नाचणी खराब होईल आपल्या ता म्हणजे चालतही नसतं ते सोधी सोधी बरोबर पाय टाकी टाकी देत आहे बघा.
सुरावतो सुरावतो
तुरावतं तुरावतं आपण ते मग मुलावरती पाय जाऊन तुटतं, मग ते उगत नाही डबल चांगलीशी.
चौशी गुंजवली दाखवल्या.
हां दाखवली ती तवशीच आहे ना तिथे एक आम- रस्त्यावरती आहे बघ, अं, गुंजावल्याचा एक सिंग. तो दुसरा एक पान असं बघ, एवढंसं पान, ते काठरी काठरी होतं, ते खाज लागते ती, त्याला काय बोलतात, ती वेल असतं, वेलीसारखी असं जातं वरती, शेंगाचा काय असतं, जाऊ दे चल.
चवला.
चवली, हां चवली. मी तुम्हाला बोला ना, शेंग आहे कशी ती चवलीची शेंग.
हा काय चवला, हे चवलच हा तिथं.
कुठचा? हा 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 ती ती तिथं पाय चवलीचे ना. आणि तो तो झाड तिथं बघ, तिथं वरती उभा आहे बघ, खोपीची तर लावलेत बघ ती, तेव्हा तेव्हा खोपीच्या बांधावरती लावलेत बघ सगळ्या बांधावरती.
ते बांध हा बांध दिसतो ना, हा झाड हा, तर काय ते हाय तिथं. तू वरती जातोस का?
नाव असली ह्यातली भाजी हो किती आणल्याची दाखव मी
दाखव तू, सांग नाव आहे आम्हाला, मग सांग.
आता काय सांगितलीस? कौलू सांगितलीस ना?
कौलू ना, मग अशी तू काय अलग नाव काय बोललीस तू.
कौल
आणि ही काय हातात काय तुझ्या दाखव.
ही हरभरा.
थरभरत ती बोललीस तू, असं ही कौलू.
मग ही कौलू आहे कौलूची
आणि ही काय कौलू, हे काय पाना. गावाला हीच खायची मजा असते. ही पण हे होतं आपली नाही, ही पण ती अशीच होतं काय बलबलीच होतं असं, हे सब मिक्स करून ती ना भेटणार.
ह्यातच टाकायची बलबली ह्यातच टाकायची त्याच्यात नाही.
मी बोलला तुला भाजी ती माझी फेवरेट.
कशी? अरे नाही त्यात काय आता बघ कुठली
कसली भाजी ते नाव काय नाव काय?
राय बवरीची.
बवरीची, बवरीची भाजी मला लय आवडतं. मागं पाठवली आहे गावाला, सॉरी मुंबईला, मी बनवली पाहिजे मस्त. कामावरून लवकर थोडा गेलो आणि घरी गेलो, बारीक बारीक केली, कांदा मी टाकला मस्त की परपरली मस्त की. एवढी झाली भाजी दिलेली, त्यात एवढीच भाजी होती. म्हणजे ती आपली राय असतं, राय जिरा, रायची भाजी म्हणजे रायची पानं असतात त्याच्यातनं भाजी बनते ती, रायच्या पानाची भाजी. त्याची शेंग अशी होते आणि त्याची पानं पहिले उगवतात, अशी मस्त एक पानं असतात. म्हणजे एकदम कसं गाजराचे पानं असतात ना, गाजराची गाजराची पानं का, हां गाजराच्या पानासारखी पानं असतात त्याची, मस्त लागतं भाजी, माझी फेवरेट आहे. म्हणजे मी पावसाळा एकदम पोट बिगड शाप होते, मस्त लागते ती. पावसाळ्या टायमाला मी आईला बोलतोच, ती नाचणी केली असली तर आई मला पाठवतोच मुंबईला. तर ती कौलू बिलू काय आणलेली आहे ती घेऊ आपण आणि घरी जाऊ. मला तर वाटत नाही ती झाडं भाजी बनवत व्हिडिओ तर बघू, बनवली तर बनवीन, कारण मा मी कधी बाहेर इकडे भटकत असतो गावामध्ये, त्यावेळी जेवण बिवण बनवतो, म्हणून काय बनवायला भेटत नाही व्हिडिओ. पण बघू जर भेटली तर मग दाखवतो तुम्हाला. चेहऱ्याचा इग्नोर करा, चेहरा बिरा कसा दिसतंय ते, कारण घामाघूम झाला पूर्ण. आणि गावाला येऊन काय कसं पण राहतं म्हणजे एकदम ही बघित नाही कसं आहे ते, घामाघूमच झालं पूर्ण मगापासून, घाम पुसून पुसून बघू शकतो पूर्ण ओला झाला इकडून. बाकी व्हिडिओ पुढं बघा, थोड्या वेळात व्हिडिओ डी एंड करू आपण, बघू काय आणखी दाखवा भेटलं तर दाखवीन तुम्हाला. ठीक आहे, तर व्हिडिओ पुढं बघितला तर बस आशा करतो तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघितले असेल. आणि बस आता आजची एकोणीस एकतीस तारीख आहे आणि उद्या एकतीस तारीख आहे आणि उद्या आपण मुंबई जाणार. आता हा लास्टला ब्लॉग येईल की मध्येच कधी येईल ब्लॉग माहीत नाही, पण मी अजून एकदा सांगतो की मी लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांना सांगतो की मी यावर्षी म्हणजे गौरी गणपती विसर्जनला नाही आहे. आजची तीस तारीख, सॉरी तीस तारीख, उद्या एकतीस तारीख, उद्या मी मुंबई चाललो. त्याचा ब्लॉग बनवू की नाही बनवू माहीत नाही, पण एकतीस तारखेला मी मुंबई चाललो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते व्हिडिओ बनवायला भेटणार नाही, पण हे आपण व्हिडिओ मध्ये आधीमध्ये येतील, कारण अजूनपर्यंत तीस तारीख आजची आहे, पण मी अजूनपर्यंत एक पण ब्लॉग टाकला नाही, गाणीचा राजा किंवा कोणत्याच गणपतीचं टाकले नाही. तर उद्या मी मुंबई जाता जाता एडिट तर केलेत, ते टाकीन मी मुंबई जाता जाता एक तीन ब्लॉग येईल. अशा करतो जर नेटवर्क चांगला असेल तर येईल ब्लॉग. आता काय नाही, बस ही व्हिडिओ मी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असं जर सपोर्ट करा.
अं, बाकी काय, बाकी व्हिडिओ लाईक करा आणि दुसरं बोलतो म्हणजे की कमेंट करून नक्की सांगा जे मी तुम्हाला विचारले प्रश्न. थोडा घाईघाई ब फटाफट बोलतो मी. <laughs> अं, सो आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि असं जर सपोर्ट करता तुमच्या भावाला, मित्राला, कोण मानित असेल त्यांना, म्हणजे मला मानतात ते. बाकी काय नाही, बस छोटे मोठे व्हिडिओ येत राहतील. गावच्या गावच्या येतील का माहीत नाही, ही आजची व्हिडिओ पडेल किंवा मध्येच कधी येईल व्हिडिओ ही. तर जरा सपोर्ट दाखवा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जे विचारले ते नक्की सांगा तुम्ही. बाकी काय नाही, बाकी नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटू. मुंबईच्या गणपती विसर्जन किंवा काय असेल ते. Tata, bye bye, take care, bye bye, काळजी घ्या.